नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pune karagruha police भरतीचा जो पेपर झालेला आहे आज, तर तो पेपर आपण पाहणार आहोत, कशा प्रकारचे प्रश्न आज विचारण्यात आले होते. चला तर मग पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न होता, नववी ICC champions trophy cricket स्पर्धा 2025मधील विजेता संघ कोणता आहे, असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, नववी जी ICC champions trophy झालेली आहे त्यामध्ये आपल्या भारताने विजय मिळवलेला आहे आणि उपविजेता कोण आहे असाही प्रश्न येऊ शकतो. तर लक्षात ठेवा, न्यूझीलंड आहे उपविजेता आणि आपल्या भारताने या ठिकाणी विजेतेपद जिंकलेले आहे. चला पुढचा प्रश्न आहे, दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री कोण आहेत? तर दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री बनलेले आहेत रेखा गुप्ता. यांच्या आधी कोण होते मुख्यमंत्री दिल्लीच्या? तर आतिशी मार्लेना या होत्या. लक्षात ठेवा मित्रांनो, हा सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. कोणता दिवस मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? तर 3 ऑक्टोबर हा दिवस मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येणार. नेक्स्ट क्वेश्चन, 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर अशोक सराफ यांना मिळालेला आहे 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार. मित्रांनो, अशोक सराफ यांना 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा 2024मध्ये देण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. आणि आता 2024ला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला मिळाला? तर 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जो की 2025मध्ये जाहीर करण्यात आलेला आहे राम सुतार यांना. तर हा सुद्धा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण जी PDF बनवलेली आहे त्या PDFमध्ये सुद्धा तुम्हाला हे सर्व प्रश्न पाहायला मिळतील. तर ज्यांनी कोणी अजून आपली PDF घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे लोणार सरोवर. मित्रांनो, हे अजून कशासाठी प्रसिद्ध आहे लोणार सरोवर? तर आपल्या भारतातील महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातले खाऱ्या पाण्याचे जगातील तिसऱ्या क्रमांकाचे सरोवर आहे लोणार सरोवर, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि याची जी निर्मिती आहे ती उल्कापातामुळे झालेली आहे, हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या कोणत्या दिशेला सुरू होतो? तर पृथ्वीवर दिवस हा आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या पूर्व दिशेला सुरू होतो, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, चौसा ही जात कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर ही जात ही आंबा या पिकाशी संबंधित आहे, चौसा ही जात. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे स्थान पृथ्वीवर कोणत्या गोलार्धात आहे? तर उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आहे आपल्या भारताचे स्थान पृथ्वीवर.
The rise of Maratha power हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर हा ग्रंथ न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे, the rise of Maratha power. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी किती जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत? तर 50% जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी 50% जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? तर सत्तेचे विकेंद्रीकरण म्हणजेच लोकशाहीचा गाभा. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात? तर राष्ट्रपती करतात निवडणूक आयुक्तांची नेमणूक. तर मित्रांनो, आपल्या भारताचे सध्याचे निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, तुम्हाला याचे आन्सर आले पाहिजे. तर कोण आहेत आपल्या भारताचे नवीन निवडणूक आयुक्त? तर ज्ञानेश कुमार हे आहेत, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, अजून एक पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की आपल्या महाराष्ट्राचे राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर दिनेश वाघमारे हे आहेत, लक्षात ठेवा. हे सर्व पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टीने. चला पुढचा प्रश्न पहा, शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी कोणती क्रांती करण्यात आली? तर हरित क्रांती करण्यात आलेली आहे. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी हरित क्रांती करण्यात आली. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता आहे? तर यवतमाळ हा जिल्हा आहे पांढरे सोने पिकवणारा जिल्हा. झिरो माईल कोणत्या शहरात आहे? तर झिरो माईल हे स्थान नागपूर शहरामध्ये आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे स्थान आहे ते भारताचे भौगोलिक केंद्रबिंदू म्हणून ओळखले जाते, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, पृथ्वी 24 तासात किती रेखावृत्त फिरते? तर 360 रेखावृत्त फिरते पृथ्वी 24 तासात. नेक्स्ट क्वेश्चन, जूल हे कशाचे एकक आहे? तर ऊर्जेचे एकक आहे जूल. बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? तर सोडियम बायकार्बोनेट हे आहे बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव. चला पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामधील पुणे करार कोणत्या जेलमध्ये झाला? तर येरवडा जेल या जेलमध्ये झालेला आहे पुणे करार. कोणामध्ये झाला होता हा करार? तर महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये झाला 1932ला, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे जेल कोणते आहे? तर आपल्या भारतातील सर्वात मोठे जेल आहे तिहार जेल. मित्रांनो, हे जे जेल आहे ते कुठे आहे? तर दिल्लीत आहे, लक्षात ठेवा. तर दिल्लीतील तिहार जेल हे आपल्या भारतातील सर्वात मोठे जेल आहे.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली GKची PDF हवी असेल तर ती अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ती PDF काढलेली आहे मित्रांनो आणि सर्व महत्त्वाचे टॉपिक्स आपण त्या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला मागील 3 महिन्याच्या 2025ची जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्याची चालू घडामोडीची PDF हवी असेल तर तीसुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्हाला PDF घेण्यासाठी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, की ज्यांना कोणाला 2024ची म्हणजेच जानेवारी ते डिसेंबर 2024पर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर तीसुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्हाला कोणतीही PDF हवी असेल तर 7020648236 या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्राचे कारागृह विभाग हे मंत्रालयातील कोणत्या विभागाअंतर्गत आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्राचे कारागृह विभाग हे जे आहे ते गृह मंत्रालय यांच्या अंतर्गत येते, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे झाले आजचे प्रश्न. आजच्या पेपरमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते GKचे आणि चालू घडामोडीवरती, तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला आपली GKची PDF किंवा करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ती अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथे तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.